सरांना व्हायचा. हल्ली कुणाचं यश बघून आनंद मांडणारी माणसं किती येतो या जगात. तुमचं यश बघून आपल्याला आनंद वाटावा अशी माणसं किती आहेत? अशी मोजकी माणसं या जगात शिल्लक आहेत. त्यात एक तुमची आई असते, एक वडील आणि अशी दोन चार मित्र असतात तुमच्या आयुष्यातले की ज्यांना तुमचं यश बघून आनंद वाटतो. आता अशी माणसं उरली नाहीत की कुणाचं यश बघून आनंद वाटावा. आमच्याकडे एकानं दोन पाच कोटी रुपये खर्च करून बंगला बांधलाय. जाता येता ते मला थांबवतात, चहा पाजतात. घरी गेलं का मला त्या बंगल्याविषयी सांगत असतात. हे टाईल्स इकडनं आणल्यात, कर्टन इकडनं आणलेत, हे पी ओ पी कसं वाटतंय. आणि त्या माणसाला बिचाऱ्यानं कष्टातनं केलंय, त्यालाही त्याचा अभिमान आहे, आपणही ऐकून घ्यायचं. रोज मला अर्धा तास तरी त्या बंगल्याचं सगळं ऐकावं लागतंय. एक दिवशी मी चाललो होतो, काकांनी हटकलं, चहा पाजला, पण बंगल्याविषयी मात्र काका काय बोलायला तयार नाहीत. मी म्हणलं अर्धा तास झाला काका, तुम्ही अजून बंगल्याविषयी काय बोलेनातच. ते म्हणले आता त्या बंगल्यात राहिलंय काय? म्हणलं अहो काय झालं, अजून बंगला तर जसाच्या तसा आहे जसा काल बांधलाय, रंग इकडचा तिकडं नाही, दोन चार वस्तू तर नवीन आणलेल्या दिसतात, आणि तुम्ही म्हणताय बंगल्यात काय राहिलं नाही. अरे काय राहिलं नाही म्हणले त्या बंगल्यात. हो म्हणलं झालं काय काका? ते म्हणले काय नाही हो, आपल्या शेजारच्यानं याच्यापेक्षा मोठा बांधला हो, आता आपल्या बंगल्यात काय राहिले म्हणले. माणसं तुलनेत जगतात. ज्ञानोबारायांनी सांगितलं आनंद सुख ह्या गोष्टी आपल्या आपल्या आहेत, त्या तुमच्या तुमच्या अंतर्मनाशी संबंधित आहेत. किंबहुना सोये जीव आत्मयाचे लाहे, तेथ जे होये तया नाम सुख. ज्ञानोबाराय सांगतात आत्म्याशी जे संबंधित आहे ना त्याला सुख म्हणावं. पण आम्ही ते इकडे तिकडे साधनांमध्ये शोधायला लागलो आणि तिथे गडबड झाली. साधनांनी माणसाचं आयुष्य सोपं होईल, साधनांनी माणसाचं आयुष्य सुलभ होईल, पण साधनांनी माणसाचं आयुष्य सुखी होईलच याची खात्री मात्र देता येत नाही. याच्यासाठी तुमच्या सुखदुःखात सहभागी होणारी माणसं तुमच्या आजूबाजूला असावी लागतात. आणि अशी माणसं मात्र सरांनी त्यांच्या आयुष्यात खूप कमवली. फार मोठा मित्रपरिवार त्यांनी उभा केला. आणि त्याच्यासाठी काय लागतं माहिती आहे? हा मित्रपरिवार गोळा करणं, कुणाच्या हृदयामध्ये आपलं स्थान निर्माण करणं, याच्यासाठी लागतो तो म्हणजे त्याग. त्याग हा फक्त पैशांचाच नसतो. ही माणसं आपल्या आयुष्यातला बहुतांशी वेळ इतरांसाठी देतात, इतरांच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी देतात, आणि म्हणून हा असा मित्रपरिवार जमा होऊ शकतो. पण हल्ली कुणाला कुणाकडे जायला वेळ नाही, कुणाला कुठे सहभागी व्हायला वेळ नाही, कुणाला कुणाशी बोलायला वेळ नाही. कमालीची बिझी आहेत माणसं.
इतकी बिझी आहेत. काल तर मला एक जण म्हटला, मी इतका बिझी आहे, मला श्वास घ्यायला वेळ नाही. म्हणलं सोडून दे, श्वास घ्यायला वेळ नाही. आठवून बघा बरं, कुणाच्या घरी जाऊन दोन दिवस मुक्कामी थांबलंय, आपल्याला आठवतंय का? पुरुषांचं सोडा, महिला मंडळी माहेरी जाऊन तरी दोन दिवस मुक्काम केलाय निवांत आई वडिलांकडं, असं आठवतंय का? आता आठवत सुद्धा नाही. आता कुणालाच कुणाकडे जायला यायला वेळ नाही. आमच्या वडिलांची आत्या आमच्याकडे मुक्कामी यायची आणि आत्या जर मुक्कामी आली ना, सगळं घर रात्रभर गप्पा मारत बसायचं. आत्या जर दोन दिवस थांबली आणि तिसऱ्या दिवशी जायला निघाली ना, सगळं घर तिला एसटीला वाट लावायला जायचं. आत्या जर एसटीत बसली आणि तिनं खिडकीतनं हात केला ना, येते, आत्यानं येते म्हणायला उशीर हो, सोडवायला आलेल्या लोकांचे डोळे पाणावत होते. एवढी माणसं भावनिक होती. आता लोक अंत्यविधीला जातात, प्रेत जळत असतं आणि निम्मे मोबाईलमध्ये खेळत असते. कधी उरकतोय कुणास ठाऊक म्हणते. आम्हाला वेळ नाहीये सुखदुःखात मनापासून सहभागी व्हायला सुद्धा. माझी विनंती आहे, जोपर्यंत माणसं जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना वेळ द्या, तोपर्यंत त्यांच्यासोबत सहवास ठेवा, तोपर्यंत संवाद ठेवा. दुसऱ्या गावात गेलेला माणूस परत भेटेल, दुसऱ्या राज्यात गेलेला माणूस परत भेटेल, माणूस दुसऱ्या देशात गेला तरी त्याला तिथं जाऊन भेटता येईल. पण माणसं एकदा ढगात निघून गेली का मग मात्र सापडत नाहीत. गेलेल्या शरीराला आपण अग्नी देतो, त्या अग्नीचा दाह त्या शरीराला कळत नाही. तुम्ही दिलेल्या मांडीचा स्पर्श कळेल का? तुम्ही घातलेल्या वाऱ्याची झुळूक त्या शरीरापर्यंत पोहोचते का? ना त्या शरीराला मांडीचा स्पर्श कळतो, ना वाऱ्याची झुळूक तिथपर्यंत पोहोचते. माणसं जोपर्यंत आहेत तोपर्यंत तो स्पर्श, तोपर्यंत तो संवाद, तोपर्यंत तो सहवास आम्हाला देता येईल का? याची काळजी माणूस म्हणून आपण घेतली पाहिजे. आणि जोपर्यंत आपल्या डोळ्यात प्रेम आहे, आपल्या हृदयामध्ये वात्सल्य आहे, जोपर्यंत आपले हात कुणाच्या तरी मदतीसाठी सरसावतात, जोपर्यंत आपले पाय कुणाच्या तरी मदतीसाठी धावतात, तोपर्यंतच आपण माणसं आहोत. ज्या दिवशी डोळ्यातलं प्रेम संपलं, ज्या दिवशी हृदयातलं वात्सल्य संपलं, ज्या दिवशी हातांचं कुणाचं कुणाच्या तरी मदतीसाठी सरसावणं संपलं, ज्या दिवशी कुणाच्या तरी मदतीसाठी पायांचं धावणं संपलं, त्या दिवशी समजावं आता आपण माणूस उरलो नाही, आपण यंत्र होत चाललेलो आहोत.
हा माणूस आयुष्यभर कुणाच्या ना कुणाच्या मदतीसाठी धावत राहिला. या माणसाला इतरांच्या सुखामध्ये स्वतःचं सुख सापडत गेलं, इतरांच्या आनंदामध्ये तो स्वतःचा आनंद शोधत राहिला. मित्रपरिवाराने एकत्र यावं, एकत्र येऊन सार्वजनिक कामं हातात घ्यावी, ती पूर्ण करावीत. ही असा चांगुलपणा असणारी माणसं फार थोडी आहेत आयुष्यात, आणि जी आहेत त्यांना जपा. अशा लोकांकडे दुर्लक्ष करू नका. ही अशी दुर्मिळ माणसं सापडत नाहीत की ज्यांना समाज कळतो, ज्यांना समाजातले प्रश्न कळतात, ज्यांना सामाजिक बांधिलकी समजते. हल्ली प्रत्येक जण आपापल्या कोशाभोवती गुरफटत राहतो. त्यांना आपले आपले काहीतरी कोश आपल्या भोवती आखून घेतलेत, बांधून घेतलेत, त्याच्या बाहेर माणसं जायला तयार नाहीयेत. मोजकी माणसं आहेत की जी सार्वजनिक, सामूहिक असा विचार करतात आणि त्यासाठी स्वतःला झोकून देतात. ज्या ज्या गावांमध्ये, ज्या ज्या मित्रपरिवारामध्ये अशी माणसं आहेत, अशा लोकांना आपण जपलं पाहिजे. नंतर नाही. किती नात्यांमध्ये मजा आहे. आई, वडील, बहीण, भाऊ, मामा, काका, मावशी ही तर रक्ताची नाती आहेत. पण मैत्रीचं नातं मात्र हे जगावेगळं असतं. ते रक्ताचं नसलं तरी नसा नसात भिनतं. ह्या मित्रपरिवार जे भरभरून सरांविषयी बोलत होता, मला हेवा वाटला या मैत्रीचा. रक्ताची ना नात्याची ना गोत्याची, पण ही माणसं हळवी झाली की ही पोकळी आता आमच्या आयुष्यातली भरून निघणार नाही, असा मित्र आम्हाला परत भेटणार नाही. ही नाती गोड आहेत आणि या नातीला जात, धर्म, पंथ, गरिबी, श्रीमंती अशी कोणती कोणतीच बंधनं नसतात. ती फुलते एकमेकाच्या सहवात सहवासातून, ती फुलते एकमेकांच्या विचारातून. अशी मैत्री आपल्याला टिकवता आली पाहिजे. हो, भगवान श्रीकृष्णानं इकडं द्वारका उभी केली आणि एकाच गुरुच्या ठिकाणी शिकणारे भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा, सुदामा मात्र दारिद्र्य उपभोगत होते. आणि ज्या वेळेस सुदामा भगवान श्रीकृष्णाला भेटायला आले तर भगवान श्रीकृष्ण असा धावत गेला भेटायला, आलिंगन दिलं आणि सुदामाला आपल्या शेजारी नेऊन बसवलं. आणि सुदामा सुद्धा एवढा मोठा मित्र आहे आपला, ज्यानं एवढी सुंदर द्वारका उभी केली आहे, त्या भगवान श्रीकृष्णाला भेटायला जाताना मित्र म्हणून आपण काहीतरी नेलं पाहिजे. तर सुदामानं पंचामध्ये पोहे बांधून नेलेले होते. राजा असणाऱ्या आपल्या मित्राला पोहे घेऊन जाणारा सुदामा आणि या गरीब मित्राची आठवण ठेवून त्याला आलिंगन देणारा कृष्ण, काय नातं होय.
ही नाती फक्त सांगण्यापुरती नाहीत, ती आपल्या जगण्यात आहेत का? आपल्या आयुष्यात असे दोन मित्र आहेत का की जे आपल्या सुखदुःखात मनापासून सहभागी होतील? बहीण भाऊ, भाऊ भाऊ, काय गोड नातं आहे हो. इकडं ज्ञानेश्वर महाराज समाधीला जायला निघाले आणि निवृत्ती महाराज रडायला लागले. रडणाऱ्या निवृत्ती महाराजांना नामदेवरायानं विचारलं, दादा आकाशात कितीतरी तारे येतात आणि निखळतात, आकाशाला त्याचं दुःख नसतं, मग तुम्ही डोळ्यात पाणी का आणता, तुम्ही का रडता? निवृत्ती महाराज म्हटले, नामदेवराया आकाशात कितीतरी तारे येतात आणि निखळतात, आकाशाला त्याचं दुःख नसतंच, पण भाऊ म्हणून हे सगुण रूप परत कधी बघायला मिळायचं नाही म्हणून डोळ्यात पाणी आलं. काय म्हणायचं या प्रेमाला? ज्ञानियांचे ज्ञानी, योगियांचे योगी असणारे ज्ञानोबा ताटी लावून बसले होते आणि कुणी म्हणायचं ज्ञानोबारायांना ताटी उघडा. एवढी एवढीशी मुक्ताई पुढे आली आणि तिनं आवाज दिला, चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताईनं आवाज दिला म्हणून ज्ञानोबरायांनी ताटी उघडली आणि ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ तुमच्या माझ्या समोर येऊ शकला. काय म्हणायचं या बहीण भावातल्या प्रेमाला? आपल्या लेकरांना शुद्धीपत्र मिळावं, त्यांना माणूस म्हणून जगता यावं म्हणून निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई यांचे वडील विठ्ठलपंत आपल्या लेकरांसाठी पैठणच्या सभागृहात असे हात जोडून उभे राहिले आणि स्वतःला विद्वान समजणाऱ्या या सगळ्या पंडितांनी पोथ्यांची पानं चाळली आणि त्या सभागृहामध्ये आदेश दिला, लेकरांच्या शुद्धीपत्राचं काय असेल ते बघू, पण तुम्ही जे पातक केलंय त्याच्यासाठी एकमेव शासन आणि ते म्हणजे देहांत प्रायश्चित. आपल्या लेकरांना माणूस म्हणून जगता यावं याच्यासाठी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी दोघांनी आपला देह बुडवून टाकला, देहत्याग केला, देहांत प्रायश्चित्त स्वीकारलं. काय करत नाही तो आई वडील आपल्या मुलांसाठी. मला वाटतं ही नाती आपण जपली पाहिजेत. आपल्याकडे एक म्हण होती, आई मुरो आणि मावशी उरो. त्या मावशीचं तेवढं प्रेम असायचं, मुलं वडिलांकडे हट्ट करत नव्हती तेवढा चुलत्याकडे करायची. म्हणजे वडिलांना म्हणायला जरा घाबरायची, थोडं अंतर ठेवून असायची. मग चुलत्याला म्हणायचं, नाना जरा ते घेऊन याल का, काका जरा मला ते द्याल का, आणि मग चुलत्यानं त्यांचे सगळे हट्ट पूर्ण करायचे. आता ही शेवटची पिढी आहे ज्यांच्याकडे मावशीन काका शिल्लक आहे. आता एकच मुलगा आणि एकच मुलगी आहे, काळाची गरज आहे. पण आता एक मुलगा एक मुलगी, येणाऱ्या पिढ्यांना मावशी आहे का, त्यांना काका आहे का? ज्यांच्या ज्यांच्याकडे ही नाती आहेत त्यांनी त्यांनी ती जपा, पुढच्या पिढ्यांना परत ही नाती नाहीत. आई वडील हे तर किती गोड नातं आहे. नऊ महिने आपण तिच्या पोटात असतो.
मला सांगा बरं, मी आता इथं अनेक तरुण मुलं आहेत, नऊ महिने आपण जिच्या पोटात होतो तिला शिवून किती दिवस झालेत, तिच्या हाताला हात लागून किती दिवस झाले आठवतंय का बघा. कित्येकांना तर आठवत पण नाही. अरे मागे किती दिवस झालेत आपण आपल्या आईला शिवलोय, तिला स्पर्श केलाय, तिच्या पायाला हात लावलाय, तिचा हात हातात घेतलाय, आठवत सुद्धा नाही. गेल्यानंतर नाही या संवेदना कळत. गेल्यानंतर तुम्ही किती वेळ मांडी दिली तो स्पर्श सुद्धा कळत नाही त्या शरीराला. सुरकुतलेल्या हातांना कधी हात लावून बघा, म्हाताऱ्या आईच्या कधीतरी पायावर डोकं ठेवून बघा, आई असं काळीज काढून देते, माझं आयुष्य पण तुला लागू दे म्हणते. वडिलांच्या पायाला हात लावा घरातनं बाहेर पडताना, वडील अशी पाठीवर थाप मारतात, पठ्ठ्या सुखात राहा. महिलांचं तर इथं अनेक मुली आहेत, तुमचं माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरात आई वडील आहेत तोपर्यंत. तुम्ही आईला फक्त म्हणा, आई मी उद्या येते बरं का, रात्रभर तर ती झोपतच नाही. निघाली का, बसली का, उतरली का, तुम्ही उमऱ्यापाशी या, आई पटकन उमऱ्याजवळ येते, लगेच भाकरीचा तुकडा वळून टाकल, पाणी वळून टाकल, जवळ घेईल, बोटं मोडल, तिचे ओठ तुमच्या गालावर लावेल. दोन दिवस जर तुम्ही माहेरी थांबलात आणि तिसऱ्या दिवशी जायला निघालात, तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का हो? शेंगा घेऊन जा, वांगे घेऊन जा, दूध घेऊन जा, भाजी घेऊन जा, पापड करून ठेवलेत, लोणचं घालून ठेवलंय, कुरड्या करून ठेवल्यात. पोरीची पिशवी आई कधी रिकामी पाठवत नाही. सासरी सगळं मिळतं, पण तिला वाटतं माहेरी आली आहे पोरगी, तिची पिशवी रिकामी जाऊ नये. कोण करतं एवढं प्रेम तुमच्यावर? बहिणाबाई असं दारात दळत बसल्या होत्या, रस्त्यानं चाललेल्या वाटसरूला म्हटल्यात, बस दोन घास खाऊन जा, जेवणाची वेळ झाली. त्या वाटसरूला जेवायला वाढलं आणि जेवता जेवता बहिणाबाई संसारातलं दुःख त्या वाटसरूला सांगायला लागल्या. त्यानं विचारलं, आई एवढं दुःख आहे तुझ्या आयुष्यात, मग तू इथं नांदते का? आणि त्यावर बहिणाबाई म्हटल्या, लेकीच्या माहेरासाठी आई सासरी नांदते. माझी पोरगी जर माहेरी आली तर तिला माहेर पाहिजे, म्हणून मला इथं नांदावं लागतं. काय प्रेम आहे हो आईचं. वडील, माझा तर दावा आहे, वडिलांचं जेवढं प्रेम मुलावर असतं ना, त्याच्यात थोडं तरी जास्त प्रेम बापाचं त्याच्या मुलीवर असतं. आपण पोरांनी जर वडिलांना काही मागितलं तर वडील म्हणणार, दोन दिवस थांब, पगार होऊ दे, मग बघू. पोरानं पाचशे रुपये मागितले, वडील पन्नास रुपये हातात देणार. पोरीनं पन्नास मागू द्या, वडील पाचशे रुपये देणार. बापाला माहित आहे ती तिथंच कंपासमध्ये, मोबाईलच्या मागं, पुस्तकात, डायरीत कुठेतरी ठेवते. ज्या दिवशी मुलगी जन्माला येते त्या दिवशी बापानं ठरवलेलं असतं हिचे सगळे हट्ट पुरवायचे.